नमस्कार, Shetkarinama G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Shetkarinama G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येईल.
म्हणजे पाण्यामध्ये असणारा चुन्याचं पर्सेंटेज वाढलेलं आहे, एटच्या अबाव पी एच चाललेलं आहे. आणि असं पाणी आपण जवळपास दीड कोटी लिटर एका वर्षात घेतो. आणि असं जर तुम्ही दहा बारा वर्षाचा विचार जर केला तर आपण पंधरा वीस कोटी लिटर पाणी याची टोटल युनिट कॉस्ट चाळीस आहे, चाळीस हजार रुपये.
कॉस्ट काय आहे?
आणि फक्त पाण्याचं युनिट पण आपण सेपरेट जर घेतलं तर हे वीस एक हजार रुपयापर्यंत येतं. आणि अजून याच्यामध्ये आपली काम भारतामध्ये पहिल्यांदा आपण इंडियन सेन्सर आणतो. हे आता जे आहे ते इम्पोर्टेड आहेत, कॅलिफोर्नियामधून आपण समजा हे सेन्सर इम्पोर्ट करतो, याच्यामुळे याची कॉस्टिंग वीस एक हजारापर्यंत आहे. पण हे सेन्सर स्वतः आता फायलो बनवणार आहे आणि फायलोने स्वतः सेन्सर बनवल्यानंतर याची कॉस्टिंग आम्ही एक्सपेक्ट करतो की दहा हजाराच्या आत आणावं, हा असा आमचा प्रयत्न हा झाला. तर याचा एक दोन मिनिटामध्ये फक्त मी वरचंही सांगतो की वेदर पॅरामीटर्सचा सर्व वापर करून डिसीज आणि पेस्टचा फोरकास्ट आपल्या मोबाईलवरती येतो. एक्झॅक्ट कोणता रोग येणार आहे, कोणती कीड येणार आहे, त्याचे कन्फ्युजन राहणार नाही. आणि याच्यामध्ये दुसरं काय होतं की दिवसातला कोणता वेळ औषध फवारण्यासाठी वेळ योग्य आहे. कारण आज कसं आहे की लेबर फक्त अवेलेबल झाले, ते मटेरियल घेतलं, आपण फवारतो, पण तापमान जास्त आहे, वेस्टेज होणार आहे. वाऱ्याचा वेग दहा किलोमीटरपेक्षा जास्त आहे तरी तो वेस्टेज होणार आहे. पान ओलं आहे का कोरडं आहे, पान समजा ओलं जास्त आहे त्याच्यावरती जर स्प्रे केला तर तो स्प्रे वाया जाणार आहे. तर तो दिवसातला तुम्हाला इथे टिक मार्क दिलेला आहे प्रत्येक गोष्टीसाठी, वाऱ्याचा वेग योग्य आहे का, पान ओलं आहे का कोरडं आहे का, टेम्परेचर योग्य आहे का, तो त्याच वेळी आपण स्प्रे केला तर त्याची एफिशियन्सी सेव्हन्टी एटी पर्सेंट समजा जाईल. आणि अदरवाईज आता सध्या जे शेतकरी स्प्रे करतात, सपोज त्या बारा ते चारच्या दरम्यान जर स्प्रे करत असेल तर त्यांचा ॲटलिस्ट फक्त thirty to forty percent spray काम करतोय आणि more than sixty percent spray wastage जातो. तर हे सर्व याच्यामध्ये मिळत आणि एकदम सिम्पल आहे. व्हॉट्सअप आणि फेसबुक आपण यूज करतो त्याहीपेक्षा अत्यंत सोप्या याच्यामध्ये आणि रिजनल लँग्वेजेसमध्ये भारतातल्या. Thank you very much. ठीक आहे सर, फोटो.
उत्पादन काढायला भोपळा हा चांगला आहे हॉटेल लाईनला.
लोक पण.